चरणाचा महिमा हा तो तुझा पुरुषोत्तमा, अंध पारखी माणिके बोलाविशी स्पष्ट मुखे. काय नाही सत्ता हाती तुझ्या पंढरीनाथा, तुका म्हणे मुढा मज चेष्टा विले जडा. देवाच्या भक्तीवर जर आपण विश्वास ठेवला आणि देवावर जर सर्वस्वी गोष्टी अर्पण करून टाकल्या तर खरंच आपल्या भक्तिभावाला आणि आपण घेतलेल्या मेहनतीला नेहमीच यश मिळत असतं. हे यश जे असतं हे आपण मनातून केलेले प्रयत्न असतात. ह्या प्रयत्नांना शारीरिक आणि मानसिक जोड देखील तेवढीच महत्त्वाची असते. कारण बऱ्याच वेळेस केलेले प्रयत्न कितीही प्रामाणिक असले तरी देखील कुठंतरी आपल्याला अपयश मिळत असतं. मग आपल्याला प्रश्न पडतो की हे अपयश नेमकं कशाचं असेल? कारण आपण यश घेताना किंवा प्रयत्न करताना सर्व गोष्टींचा विचार करतो, परंतु हे आलेलं अपयश कुठं आपण चुकल्यामुळं आलं आहे याचा आपण थोडाही विचार करत नाही. आणि मग यातून आपल्याला अपयश मिळतं आणि आपलं नुकसान होत जातं आणि आपण मग खचत जातो आणि परेशान होतो. परंतु जर आत्मिक बळ उन्नत ठेवलं आणि ह्या देवाच्या भरोशावर जर आपण मेहनत खरी करत राहिलो, एक श्रद्धेचं स्थान असतं त्या देवाच्या ह्याच्यावर, त्या पुरुषोत्तमावर, त्या पांडुरंगावर जर आपण विश्वास ठेवून जर पुढचं कार्य हाती घेतलं आणि सचोटीनं, प्रामाणिकपणेनं आणि मेहनतीनं जर ते कार्य पूर्ण पाडलं, आलेल्या अडचणींचा व्यवस्थित विचार करून आपण कुठं चुकलो आहोत याची जर आपण काळजी घेतली तर निश्चितपणे आपण त्या कार्यामध्ये यशस्वी होतो. आणि ह्या गोष्टीसाठी काय असतं तर एक खंबीर मनस्थिती आवश्यक असते. एक ताकद देणारी, उमेद देणारी, शरीराला बळ देणारी एक चांगली मानसिक अवस्था आवश्यक असते. आणि ही मानसिक अवस्था ह्या भ देवाच्या भक्तीवर किंवा त्याच्या चरणाच्या महिमावर अवलंबून असते. म्हणून संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून याच चरणाचा महिमा सांगतात. संत तुकाराम महाराज म्हणतात की चरणाचा महिमा हा तो तुझा पुरुषोत्तमा. म्हणजे हे पुरुषोत्तमा, तुझ्या चरणाचा महिमा किती आहे, किती सखोल आणि खोल आहे याची जाणीव मला आहे. हे सर्वस्वी तुझ्या चरणावर अर्पण केलं तरी देखील कमी आहे आणि म्हणून मला नेहमीच तुझ्या चरणाची सेवा घडत राहो. माझं नामस्मरण, माझं पुण्य हे सर्व काही आहे हे तुझ्या चरणाशी सामावलेलं आहे. तुझे चरण म्हणजेच माझा स्वर्ग आहे किंवा तुझे चरण म्हणजेच मला सर्वस्व मिळाल्यासारखं प्राप्त आहे. आणि नेहमी मी तुझ्या चरणाशीच लीन होतो, तुझ्या चरणाची सेवा करतो, कारण तेच चरण तुझे माझा उद्धार करतील यात मला काहीही शंका नाही. याहून पुढे जाऊन ते म्हणतात की अंध पारखी माणिके बोलाविशी स्पष्ट मुखे. तुझा महिमा एवढा थोर आहे की अंध व्यक्तीसुद्धा माणिकं पारखू शकतात, मोती पारखू शकतात आणि मुके लोक देखील स्पष्ट बोलू शकतात. याचा अर्थ आपण काय घ्यावा की जर अंध लोकांनी जरी चांगल्या प्रकारे मेहनत घेतली आणि त्यांचे सेन्स हे खूप जागृत असतात, म्हणून त्यांच्या ह्या संवेदनानुसार ते अनेक प्रकारच्या नोटा, नाणी आणि मानकं देखील हाताने पारखू शकतात.
बऱ्याच वेळेला चांगले डोळस माणसं देखील, ज्यांना व्यवस्थित डोळे आहेत, दिसतात, त्यांना देखील त्या गोष्टी नीट व्यवस्थित पारखू येणार नाहीत. परंतु या गोष्टी चांगल्या पारखण्याला अंध व्यक्ती व्यवस्थित करू शकतात. कारण का की त्यांची इच्छाशक्तीच तेवढी प्रबळ असते की आपल्याला याच्यातून मार्ग काढायचा आहे. आपल्याला दिसत नसलं म्हणून काय झालं, आपण आपल्या हाताच्या स्पर्शाला आपण डोळ्याचं रूप देऊ शकतो आणि त्यातून ह्या गोष्टी पाहू शकतो. हा महिमा म्हणजे काय, तर कुठेतरी आलेली त्यांच्यामधली ही आत्मिक शक्ती असते आणि हे आत्मिक बल असतं. आणि हेच आत्मिक बल आपल्याला एखाद्या श्रद्धेशिवाय किंवा एखाद्या गोष्टीशिवाय नाही मिळू शकत. बोलाविषयी स्पष्ट मुखे म्हणजे मुकी माणसं देखील चांगल्या प्रकारे बोलावण्याचा किंबहुना त्यांच्या मनातली भावना, त्यांचे जे बोल आहेत जे तिथे बाहेर काढू शकत नाहीत किंवा व्यक्त करू शकत नाहीत, ते खानाखुणा करून किंवा साईन लँग्वेजनं आपल्यापर्यंत पोहोचू शकतात. काय नाही सत्ता हाती तुझ्या पंढरीनाथा, म्हणजे ते पंढरीनाथाला म्हणतात की देवा अशी कोणती सत्ता आहे की ती तुझ्या हातात नाही. म्हणजेच काय की असं कोणतं कार्य आहे की जे तू करू शकत नाहीस. जगामध्ये तर असं कोणतीच कोणतीच गोष्ट नाही की जे तू व्यवस्थित करू शकत नाहीस. तुझ्याशिवायच हे काही होऊ शकत नाही. तूच सर्व गोष्टीचा कर्ता आणि करविता आहेस, म्हणून तुझ्या हाती ह्या सर्व जगाची सत्ता आहे, असं संत तुकाराम महाराज पांडुरंगाला म्हणतात. तुका म्हणे मुढा मज चेष्टविले जडा. संत तुकाराम महाराज म्हणतात जर तुझ्यामध्ये खरंच काही शक्ती नसली असती, जर तुझ्यात खरंच काही सामर्थ्य नसलं असतं, तर याच्यावर विश्वास कधी बसला असता की माझ्यासारख्या एका अडाण्याकडून तू जर ह्या कविता किंवा हे अभंग रचून घेतले नसतेस तर माझ्याकडून तू अभंग, ह्या कविता, या रचना रचवून घेतल्यास म्हणजे तुझ्या हाती खरंच खूप मोठी सत्ता आहे. तुझ्याशिवाय, तुझ्या सामर्थ्याशिवाय, तुझ्या पाठबळाशिवाय ह्या गोष्टी शक्य नव्हत्या. म्हणून माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आपणही जर एखादी गोष्ट एखाद्या श्रद्धेवर पूर्णपणे सोपवून आपले प्रयत्न करत राहणं हे जर आपण कायम ठेवलं आणि प्रामाणिकपणा, सचोटी हे जर व्यवस्थित ठेवली तर कोणतंही कार्य आपल्याला सुद्धा अवघड जाणार नाही. तो पुरुषोत्तम पंढरीनाथ नेहमीच आपल्या पाठीशी आहे. गरज काय आहे? केवळ आपण त्याच्यावर ठेवण्याच्या भक्तीची आणि ह्या भक्ती मार्गातून मिळवणाऱ्या अध्यात्माची आणि वाढणाऱ्या पुण्याची. जय जय रामकृष्ण हरी.